चल चपळ जाता येता न लगे वेळ त्या मनाला आहे ना यायलाही वेळ लागत नाही बाबा जायलाही वेळ लागत नाही इथं बसल्या बसल्या मन कदाचित घरी जाऊन येत कुलूप लावलं की नाही बरोबर की मन चंचल आहे मन चपळ आहे हा म्हणून शास्त्रकार सांगतात मनसा चिंतितम कार्य दैवं अन्यत्र चिंत पुढे प्रसंग फार राज राज प्रसंग का, एक होती उपवर झाली लग्नाच्या वयात तुम्हाला वयात जास्त आई वडिलांना असत महाराज कारण एक सांगते का सध्या संपत्ती सांभाळणं सोपंय पण तरुण मुलगी सांभाळणं फार अवघड आहे संपत्ती तुम्ही सांभाळू शकतात पण तरुण मुलगी फार अवघड आहे महाराज सांभाळणं तरुण मुलगी काचेचं भांड आहे दादा तडा गेला, गेला की ते करता येत नाही तसं इज्जतीला तडा गेला की पुन्हा परत ते इज्जत आणता येत नाही म्हणून इथं बसलेल्या सगळ्या तरुण मुलींना माझी एक विनंती आहे तुम्ही डॉक्टर व्हा वकील व्हा इंजिनियर व्हा प्रोफेसर व्हा कलेक्टर व्हा काय व्हायचं ते व्हा पण आपल्या बापाची कधी इज्जत जाणार नाही याची काळजी घ्या जीवनामध्ये सगळं कमवलं जा बापाची घरातल्या बापाची इज्जत कुणा चाहतात असेल ना महाराज तर घरातल्या तरुण मुली चाहतात आहे एवढीशी जरी चुकी केली ना दादा त्या बापाला चौकात उभं राहता येत नाही हो काय परिस्थिती असते त्या आई बापाची ज्याचं त्याला माहितीये मुली आता दनादन पळून जायला लागल्या अजिबात मुलींना मनात काही वाटत नाही दादा आणि म्हणून प्रत्येक आई बाप्पाला विनंती दादा हा मोबाईल इतका घातक आहे आपण आपल्या मोबाईल मुलीचा मोबाईल चेक केला पाहिजे असो विषय लांबवला तर फार लांबेल पण मला सांगायचं एवढंच आहे की मात्र राजाची मुलगी उपवर झाली लग्नाच्या वयात आली आणि लग्नाच्या वयात आल्याबरोबर राजानं प्रधानाला सांगितलं प्रधानजी चांगलं ज्योतिष घेऊन या माझ्या मुलीचं भविष्य सांगू शकेल ज्योतिषाला ज्योतिषाने सांगितलं राजे साहेब जोपर्यंत तुमची मुलगी पाहत नाही तोपर्यंत तिचं भविष्य सांगता येत नाही बोलवा तिला राज अज्ञा झाली मुलगी बाहेर आली मुलगी बाहेर आली ती राजकन्याच होती ना दिसायला अतिशय सुंदर त्या ज्योतिष्याची नजर त्या मुलीकडे गेली पापणी सुद्धा लवली इतकी सुंदर होती आणि त्या ज्योतिषाने मनातली मनात विचार केला राजा कशाला कोणाला देतोय मलाच दिली तर काय बरं होईल म्हणत ना दादा मनाने विचार केला पण पुन्हा विचार केला मी जर राजाला म्हणायला गेलो तर राजा मला सुळावर देईल शिक्षा मग आता काय करायचं मुलगी तर मिळाली पाहिजे ज्योतिषानुसार होता ज्योतिषाने असा चौकन आखला सगळे मंगळ सगळे गुरु एकत्र केले आणि एकत्र केल्यानंतर राजाला सांगितलं तुमची जी मुलगी ना ती कुळाचा नाश करणारी आहे तिला जर घरात ठेवलं तर एक आई तरी मरल नाही तर बाप तरी मरल राजा म्हटलं मग इच काय करायचं ज्योतिष म्हटलं एक काम करा इला मारू विरू नका इला मारू विरू नका एक लाकडी पेटर घ्या पेटाऱ्यात तुमची पोरगी टाका आणि पेटर नदीला सोडून द्या कारण नदीला याच घर होतं हेच राहत होत नदीला त्याला वाटलं पेटरे येऊन येऊन कोणाकडे येईल आपल्याकडे येईल सांगितलं तो निघून गेला प्रधानजीने राजेसाहेबांकडे पाहिलं राजेसाहेब आपण इतके उदास का राजाने घडलेली हकीकत सांगितली प्रधानजी म्हणले राजेसाहेब टेन्शन घ्यायचं नाही चिंता करायची नाही मी दुसरा ज्योतिष आणतो दुसरा ज्योतिष आणला त्यानं सगळं अगदी व्यवस्थित सांगितलं तुमची मुलगी फार भाग्यवान जा आहे ज्या घरात जाईल तिथे लक्ष्मी प्राप्त होईल तुमची मुलगी कल्याणकारी आहेत आई वडिलांचा उद्धार करणारी मुलगी आहेत एवढी भाग्यवान आहेत ज्याच्या घरी जा जाईल तिथे लक्ष्मी प्राप्त होईल तिला राजा नवरा मिळेल हे सगळं सांगितलं आणि मग राजा म्हटला प्रधानाला प्रधानजी या ज्योतिषाने तर सगळं चांगलं सांगितलं मग पहिल्या ज्योतिषाचं काय करायचं प्रधान म्हणला पहिल्याचं काय करायचं ते माझं मी पाहतो आणि ते पहिल्यापासून चालत आलं दादा हो। पहिलं राजापेक्षा प्रधान हुशार आणि आता मंत्र्यापेक्षा त्याचा पीए जास्त हुशार तुम्ही बघा ना डायरेक्ट मंत्र्याकडं वशील लावायची गरज नाही काम पूर्ण करायची असेल तर पीएकडे जायचं डायरेक्ट काम नाही होत पीएकडे जावं लागतं दादा म्हणून पीए हुशार म्हणजे अर्थात प्रधान हुशार प्रधान म्हणला राजा साहेब त्याचं काय करायचं ते माझं मी पाहतो हुशार काय केलं ऐका लाकडी पेटार घेतलं पेटार त्याच्या चार पाच दिवसाचा गुदमरलेला वाघ जिवंत वाघ धरून आणला उपाशी वाघ धरून आणला पेटऱ्यात टाकला <laughs> पेटर बंद केलं बंद पेटर न दिला सोडून दिलं हे <laughs> <ये> वाटच <laughs> पाहत होत यानं पेटरं पाहिलं इतकं भांबवलेलं ध्वत्रासहित उडी घेतली पाण्यात पेटरं पाहून ध्वत्रासहित पाण्यात उडी घेतली आणि मनानं विचार केला राजकन्या मिळाली पेटरा असं वरती काढलं मनानं विचार केला राजकन्या मिळाली इतकी घाय होती पेटरे उघडायची भला मोठा दगड घेतला पॅटारेवर घातला चार पाच दिवसाचा तो गुदमारलेला जिवंत वाघ उपाशी वाघ त्यानं जसं तोंड काढलं तसं याच नरडच कळतय का मला काय सांगायचं यानं विचार केला होता ज्योतिष्यानं मला राजकन्या मिळाली पाहिजे पण याच्या प्रारब्धानं चिंतन केलं याचा मृत्यू झाला पाहिजे म्हणून राजकन्यानं प्रसंगे व्याघ्र जटिल बक्षिता मला सांगायचं एवढंच आहे तुमचं मन काय चिंतन करत प्रपंचामध्ये त्याला महत्व नाही प्रारब्ध काय ठरवत ऐका तुमच्या प्रारब्धात जेवढं असेल तेवढंच मिळेल त्याच्यावरती एक रुपया सुद्धा मिळणार नाही का ज्ञानोबाराय म्हणतात भाग्यची नि भडसे उद्यमाची संपत्ती जाता पैसे